नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवसापासून आपल्या महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, आजच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात कोणते निर्णय घेतले जाणार आहेत याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, कर्जमाफीचा विषय हा खूप मोठा गुंतागुंतीचा विषय बनलेला आहे. कारण की मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे, याचबरोबर नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, राज्य सरकार या
अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात कोणते निर्णय घेणार, याचबरोबर जर राज्य सरकारने या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीसाठी जर काही निधीची जर तरतूद केली तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार या विषयावर म्हणजे कर्जमाफीच्या गुंतागुंतीच्या विषयावर आपण सविस्तरपणे या पुढची पुढील चार ते पाच मिनिटाच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण कर्जमाफी संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही जर कर्जदार शेतकरी आहात, तुम्ही जर आतापर्यंत जर कर्ज भरलेलं असेल, तुमचं जर कर्ज थकीत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण की मित्रांनो, कर्जमाफीचा हा गुंतागुंतीचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना समजत नाही. त्यामुळे जर विषय तुम्हाला सम संपूर्ण जर समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं असताना आता राज्याचे आपले अर्थमंत्री अजित पवार, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून संपूर्ण बजेट या वर्षीचं मांडलं जाणार आहे. आणि या बजेटमध्ये सरकार कर्जमाफी संदर्भात कोणत्या चर्चा कोणता निर्णय घेणार याचा निर्णयाचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा विषय या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये गाजणार आहे आणि काय निर्णय होणार ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. किती लाखां रुपये किती लाख रुपयापर्यंत कर्ज होणार ही सांग कर्ज माफ होणार हेही तुम्हाला सांगणार आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचा गुंतागुंत गुंतागुंतीचा विषय, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या गुंतागुंतीचा विषय ही तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सतरा रोजी त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांच्या माध्यमातून एक कर्जमुक्ती योजना चालू करण्यात आलेली होती आणि त्या कर्जमुक्ती योजनेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. आणि या योजनेच्या माध्यमातून
माध्यमातून राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ झालं. परंतु त्याच योजनेच्या माध्यमातून राज्यातील बहुतांश काही शेतकरी होते, ते शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र केलं आणि जे शेतकरी पात्र होते त्यांना निधी दिला नाही, म्हणजे बँकेला तो निधी ट्रान्सफर करण्यात आलेला नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांचं कर्ज तर माफ झालेलं नाही. मग अशा शेतकऱ्यांचं कर्ज आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या अशा शेतकऱ्यांसाठी
कर्जमाफी योजनेसाठी काही तरतूद केली जाऊ शकते का हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र झाले होते ते साडेसहा लाख शेतकरी आहेत. अद्यापर्यंत त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना पात्र असून सुद्धा कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली नाही. राज्य सरकारने तरतूद सुद्धा केलेली आहे. साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाईल अशा प्रकारची माहिती याच्या अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून मीडिया समोर देण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, ही कर्जमाफीची घोषणा केली, या शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ असं सांगितलं, पण परंतु याची तरतूद केलेली नाही या सरकारने. आणि हे सरकार या चालू आता येणाऱ्या आजपासून चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या शेतकऱ्यांसाठी या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर सॉरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा लाख पात्र शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करू शकतं. हा एक मोठा विषय आहे. आणि जर मित्रांनो साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद केली आणि हा जर निधी वितरित करण्याकरिता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर मान्यता जर दिली तर राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांचं साडेसहा हजार कोटींचं कर्ज माफ केलं जाऊ शकतं. आणि मित्रांनो, हे कसं माफ केलं जाऊ जाऊ शकतं हे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार चौदा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत थकीत आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी दीड लाख रुपयापर्यंत होणार आहे. आणि मित्रांनो, जे आता तुमची जमीन किती जरी असेल, जमिनीची अट नाही, किती जरी जमीन असेल तर परंतु तुमचं जर दीड लाख रुपयापर्यंत जर कर्ज असेल तर मुद्दल व व्याजासहित तुमचं दीड लाख माफ केलं जाईल आणि वरचं जर कर्ज असेल तर ते तुम्हाला स्वतः तुम्हाला बँकेमध्ये भरावं लागेल. अशा प्रकारची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या जी आर मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता हे झालं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत, कारण की बहुतांश शेतकऱ्यांचा मनामध्ये एक प्रश्न आहे की किती लाखांपर्यंत कर्जमाफ होणार. मग छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयापर्यंतचं कर्जमाफ होणार आहे आणि वरील कर्ज जे आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि किती जरी जमीन असेल तर फक्त तुमचं दीडच लाख माफ होईल आणि वरचं तुम्हाला जे काही आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि कोणत्या वर्षातलं म्हणलं तर दोन हजार चौदा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत या कालावधीमधलं ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज काढलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांचं आतापर्यंत कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, आता पुन्हा दोन हजार एकोणीस साल आलं आणि दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, म्हणजे महाविकास आघाडी सरकार त्यावेळेस होतं दोन हजार एकोणीसला आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आली आणि या कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. जवळपास आठ याद्या प्रकाशित झाल्या आणि आठ याद्याच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केली होती त्यातील बहुतांश तीन जवळपास एक चतुर्थांश शेतकऱ्यांना जवळपास शंभर पैकी पंच्याहत्तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली, त्यांना दोन लाख रुपयाची कर्जमाफी देण्यात आली. परंतु अद्यापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत काही शेतकऱ्यांचे यादीमध्ये नाव सुद्धा आलेले होते, केवायसी सुद्धा पूर्ण केलेली होती, परंतु त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची रक्कम त्या बँकेला सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली नाही आणि अशा यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा झालेली नाही. मग अशाही शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आठशे चौसष्ट कोटी रुपयांची तरतूद मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करण्यात आलेली होती, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र या सरकारने केली नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा झालेली नाही. मग मित्रांनो, या आता आजपासून चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे काही आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे त्या शेतकऱ्यांसाठी जर निधी वितरित करण्याकरिता जर मान्यता दिली तर या लवकरच ही कर्जमाफी केली जाऊ शकते, अशी सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा समोर येत आहे. आणि मित्रांनो, याच्याबरोबरच आता तुम्हाला माहित आहे की जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा बाकी आहे. जवळपास पन्नास हजारच्या प्रोत्साहनपर अनुदानासाठी सुद्धा जवळपास सात ते सात ते आठ याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या, परंतु आठही याद्यांच्या माध्यमातून भरपूर शेतकरी वंचित राहिलेले आहेत. त्या वंचित शेतकऱ्यांना जवळपास पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान बाकी आहे. अशा शेतकऱ्यांसाठी अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून या चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद केली जाऊ शकते. परंतु मित्रांनो, आता तरतुदी जर ह्या तिन्ही जर केल्या, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेसाठी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी व प्रोत्साहनपर अनुदानासाठी, या तिन्ही जर योजनेसाठी जर तरतुदी केल्या तर कर्जमाफी होऊ शकते. आणि नवीन कर्जमाफी जर विषय जर बोलायचं झालं तर आता येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका तोंडावर पाहता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जर कर्जमाफी जर कोणती जर घोषणा केली तर हे तर शेतकऱ्यांसाठी चांगलंच आहे. आणि घोषणा जर केली तर दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचं दोन हजार तेवीस पर्यंतचं कर्जमाफ होऊ शकतं. आणि ज्या शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंत जर कर्ज जर असेल तर ते माफ होऊ शकतं. परंतु आता याच्यावरती विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून आवाज उठवणं महत्त्वाचं आहे. परंतु आता या कर्जमाफीच्या विषयावर विधान भवन म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन गाजणार आहे आणि विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या विषयावर जर बोललं तर सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून उत्तर काय दिलं जाईल हे सुद्धा पाहण्यास हे सुद्धा तितकंच पाहण्यासारखं आहे. परंतु मित्रांनो, अद्यापर्यंत सरकारने कर्जमाफीच्या विषयावर कोणताही निर्णय घेतलेला नाही. परंतु या हे शेवटचं अधिवेशन आहे. या अधिवेशनाच्या नंतर लोकसभेच्या सुद्धा निवडणुका आहेत, विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आहेत. या निवडणुकाचा फायदा जर सरकारला करायचा असेल तर कर्जमाफीचा विषय हा पुढेही घेणं महत्त्वाचं आहे आणि कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांची करणं महत्त्वाचं आहे. परंतु मित्रांनो, बघूयात आता उद्या दोन दिवसामध्ये येणाऱ्या काय होतं. कर्जमाफीच्या जर विषयावर जर सरकारनं कोणता निर्णय घेतला तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम तुम्हाला माहिती देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट मी तुम्हाला सविस्तरपणे सांगू सांगण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.